जगण्यासाठी लढाई आणि मृत्यूनंतरही मरणयातना. स्मशानभूमीअभावी उघड्यावर अंत्यसंस्कार, मृतदेह शासकीय कार्यालयासमोर ठेवण्याच्या घटनांत वाढ. पालकमंत्री अजित पवार यांनी जिल्हा नियोजनातून निधी द्यावा, डॉक्टर गणेश ढवळे यांची मागणी. बीड. आयुष्यभर संघर्ष केल्यानंतर निदान मृत्यूत तरी शांती लाभावी, अशी सर्वसामान्यांची अपेक्षा असते. मात्र बीड जिल्ह्यातील 1394 गावांपैकी तब्बल 656 गावांमध्ये अजूनही स्मशानभूमीच उपलब्ध नाही, अशी खंत सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे यांनी व्यक्त केली. त्यामुळे मृतदेहाचे शेतात, नदीकाठी वा उघड्यावर अंत्यसंस्कार करण्याचे हाल सध्या अनेक गावांमध्ये घडत आहेत. विशेषतः पावसाळ्यात ही स्थिती अधिकच बिकट होत असून पत्रे वा ताडपत्री टाकून मृतदेहावर अंत्यसंस्कार करावा लागतो. ही बाब प्रशासनाच्या संवेदनशीलतेवर गंभीर प्रश्न उपस्थित करते.
अडचण आहे स्मशानभूमीची?
मशानभूमीची आम्हाला इथं जाताच येत नाही साहेब. हा? आता संडास बांधले घरात, पण हे असं कुठं बांधायचे? त्याला नाही पत्र, नाही त्याला निवारा. गोरगरिबापाशी ऐन टायमाला काय घटना घडल्या तर हाय का काय निवारा आम्हाला?
काय तुमची मागणी?
आमची मागणी आम्हाला नीट करून द्यावा, कुठं तरी आमची सोय करा.
काय ना तुमचं?
माझं नाव गजराबाई उत्तम भोसले.
काय नेमकी अवस्था आहे स्मशानभूमी?
सर, स्मशानभूमीची अशी अवस्था आहे जे पावसाळ्यामध्ये तर लय अडचण आहे. वरून छत नसल्यावर लोकांनी काय अंत्यविधी तहकूब करावा लागतो पावसाअभावी. जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत करता येत नाही. एक तर जागा नाही. ज्या शेतकऱ्याला जागा आहे ते शेतात नेतात. अशी काही भूमीही नाही. दलित लोक की त्यांच्याकडे जमीनच नाही, राहायला घर नाही, तर त्यांना जमीन कुठले? त्यांचा अंत्यविधी करताना फार अडचण येतात. समजा मग तलावाच्या कडेने पाणी कमी झाल्यानंतर मग जिथं जागा दिसेल तिथंच अंत्यविधी करायचा, नाही तर ते पाणी कमी होईपर्यंत थांबावं लागतं. चौकून स्मशान जी पूर्वीच्या स्मशानभूमी होत्या त्या तलावामध्ये गेल्यात, त्यामुळे अडचणी जास्त येतात. आणि मागच्या 2 वर्षापूर्वी एका अंत्यविधी आम्ही 2 दिवसानंतर केला. पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत अंत्यविधी करता आला नाही. साहेबराव भोसले यांचा अंत्यविधी आम्ही पाऊस आणि पाणी कमी होऊस तर घरामध्ये ठेवला अंत्यविधी, कारण पर्याय नव्हता. पाणी अंत्यविधी करायला जागा नाही, त्याला जमीन नाही. गेले 10-12 वर्ष झालं, 15 वर्षापूर्वी होते, एक वर्ष 6 महिने टिकलं हे पत्र्याचं शेड, पण ते चक्रीवादळाचं वादळाचं वातावरणामध्ये ते शेड उडून गेलं आणि तिथून पुढं अंत्यविधीला असा त्रास व्हायला लागला की ते उघड्यावरच करावं लागले. पाऊस.
काय नाव तुमचं?
माझं नाव कॉम्रेड सुनील भोसले.
गाव?
पिंपरणे.